स्वागत आहे आपले A B D academy या यूट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी महत्त्वाचं update आलेलं आहे त्याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. बहुतेक टेलिग्राम ग्रुपवरती, त्यासोबत व्हॉट्सअपवरती, त्यासोबत जर म्हटलं तर इंटरनेटवरती अशा प्रकारचे मेसेज इथं व्हायरल होत आहे की माझी लाडकी बहीण योजनेचे जे पैसे तर दोन हप्त्याचे म्हणजे तर तीन हजार रुपये ते तुमच्या अकाउंटमध्ये इथं जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. दिनांक जर म्हटलं तर काही ठिकाणी चौदा तारीख दाखवत आहे, काही ठिकाणी तेरा तारीख दाखवत आहे. अशा प्रकारचं तुम्हाला इथं व्हॉट्सअप ग्रुपवरती किंवा टेलिग्राम ग्रुपवरती किंवा तुम्हाला इंटरनेटवरती मेसेज फॉरवर्ड झालेले बघण्यासाठी भेटून जातील. तर हे update खरं आहे की खोटं आहे त्याविषयी माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने मी देणार आहे आणि तुमचे पैसे नक्की कधी जमा होतील त्याविषयी सुद्धा माहिती याच व्हिडिओच्या माध्यमाने तुम्हाला देण्यात येणार आहे. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा, बहुतेक ठिकाणी टेलिग्राम ग्रुपवरती हा मेसेज फॉरवर्ड होत आहे, व्हॉट्सअप ग्रुपवरती अशा प्रकारचे मेसेज इथं फॉरवर्ड होत आहे. ठीक आहे, तर याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने दिली जाणार आहे. नक्की तुमचे पैसे कधी जमा होणार आहे की हा मेसेज खरा आहे की खोटा आहे त्याविषयी माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने देणार आहे. तर खरं सांगायचं म्हटलं तर आतापर्यंत एकाही महिलाच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा झालेले नाही आहेत. फक्त एक एक रुपया इथं सेंड करण्यात आला होता. ज्यांचा पण form ॲक्सेप्ट झाला आहे, approval झाला आहे, त्यांच्या अकाउंटमध्ये एक रुपया सेंड केला गेला होता आणि तोच मेसेज एडिट करून अशा प्रकारचं तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवरती, टेलिग्राम ग्रुपवरती बघण्यासाठी भेटत आहे. यामध्ये दिनांक तुम्हाला तेरा तारीख बघण्यासाठी भेटेल किंवा चौदा तारीख बघण्यासाठी भेटेल आणि तुमच्या अकाउंटमध्ये तीन हजार रुपये जमा झालेत आणि कुठून जर म्हटलं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने यातर्फे. ठीक आहे, अशा प्रकारची मेसेज इथं फॉरवर्ड होत आहे. तर हे सर्व चुकीचं आहे, फ्रॉड आहे, याच्यावरती लक्ष देऊ नका. सतरा तारखेला तुमच्या अकाउंटमध्ये तीन हजार रुपये जमा होणार आहे. तर अशा प्रकारचे मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला मेसेज बघण्यासाठी भेटून जातील व्हॉट्सअप ग्रुपवरती किंवा टेलिग्राम ग्रुपवरती. ठीक आहे, तर त्याच्याकडे दुर्लक्ष करा. यावरती बहुतेक विद्यार्थ्यांनी माझ्याकडे अशा प्रकारचे स्क्रीनशॉट सेंड केलेले आहेत की हे खरं आहे की खोटं आहे, आमचे पैसे अजून जमा झालेले नाही आहेत, तर आमचे पैसे कधीपर्यंत येतील याविषयी बहुतेक विद्यार्थ्यांचे कमेंट्स आले होते. त्यासोबत जर म्हटलं तर व्हॉट्सअपवरती देखील मेसेज आलेले होते. तर त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमाने तुम्हाला खरी जी माहिती आहे ती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जेव्हा पण आपले पैसे जमा होतील तेव्हा लगेच तुम्हाला आपल्या चॅनलवरती सर्वप्रथम update भेटून जाईल. तर त्यासाठी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल ती तिलाही क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करतो त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. आणि या मेसेजकडे आता सध्या दुर्लक्ष करा. हे सर्व जर म्हटलं तर एडिट केलेले मेसेज आहेत, त्यामुळे याच्याकडे दुर्लक्ष करा. अजून एकाही महिलेच्या अकाउंटमध्ये तीन हजार रुपये आलेले नाही आहेत. फक्त एक एक रुपया अकाउंट कन्फर्म करण्यासाठी इथं सेंड केला गेला आहे, ज्यांचं पण सबमिट झालं आहे, अप्रूव्ह झालं आहे त्या महिलांच्या खात्यामध्ये. बाकी इतर कोणत्याही महिलेच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये अजून आलेले नाही आहेत. तर सतरा तारखेला तुमचे पैसे जमा होणार आहे, म्हणजेच आज तीन चार दिवसांनी तुमचे पैसे जमा होऊन जातील. ठीक आहे, तर अशा प्रकारचं एक महत्त्वाचं update आहे. तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत या व्हिडिओची लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील याविषयी माहिती होऊन जाईल. तर चला, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.